शिव ओम सच्चिदानंद शिव ओम शिव ओम सच्चिदानंद शिव ओम शिव ओम सच्चिदानंद शिव ओम शिव ओम सच्चिदानंद सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की, महात्मा बसवेश्वर जगद्गुरु पंचाचार्य सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य महाराज,
शिवानंद शिवाचार्य महाराज की जय.
संत शिरोमणी मन्मस्वामी महाराज, वैराग्यनिधि अक्कमादेवी माता, त्रैलोक्य संपदाल्लेख समल्लेखन वित्ते सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामावुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगां तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परं शिवम्. वागर्थविव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगतपितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून क्षेत्राधिपती मन्मथ माऊली माऊलीच्या दर्शनासाठी अत्यंत आतुर सर्व भाविक भक्तांच्या साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करून आजच्या हा मंगलमय प्रसंगी या मंगल भवन दामा परिवार धर्मापूर, नावच फार सुंदर आहे, धर्माचा त्या ठिकाणी पूर आहे. भरदापूरमध्ये धर्मापुरीचे भक्त आपल्या सेवेमध्ये 2-3 वर्षापासून त्यांनी तत्पर आहे. तर गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद त्यांना भरपूर भरपूर भरून भरून देव.
तर या कार्यक्रमाच्या अंतर्गत प्रथम मी त्या ठिकाणी पाहून आलो. फार सुंदर स्वयंपाक त्या ठिकाणी बनवून ठेवलेले आहे, अजून चालू बी आहे. मी आता विचारलं कोणाचा तर सहयोग, आम्ही कोणाला सहयोग द्या म्हणत नाही, आलं तर नको म्हणत नाही, असे भावना बाळगणारे चौधरी परिवार आणि गुळवे परिवार या दोघांच्या सहयोगानं अनेक भाविक भक्त या दोन परिवारांना जुळलेले आहे, सेवेमध्ये तत्पर आहे. सर्वापर्यंत ऐकू येऊ लागला का माझा शब्द? ऐकू येत नसलं तरी बी इथून संपल्यानंतर इंस्टाग्राम चालू करायचं, ऐकत जायचं. कंटिन्यू लाईव्ह प्रोग्राम त्यांनी ठेवलेले आहे. हे 10 दिवसाचा जो यात्रा आहे, वर्षातून येणारा जो यात्रा, पदयात्रा सोहळा, हे यात्रा घरात जो व्यवहार करतो तसं हे यात्रा नाही, हे लक्षात घ्या. घरातला व्यवहार एक प्रकारचे वेगळं व्यवहार असतो. तुम्ही काही गोंधळ गडबड काही केलं तर घरात चालते. आता आम्ही कोणाच्या घरात आहोत? गुरुच्या घरात आहोत. लक्षात घ्या, कोणाच्या घरात आहोत? गुरुमाऊलींच्या घरामध्ये आम्ही आहोत. इथं गुरुमाऊलीचा सोबत येण्याचं एकमेव कारण आहे, आपला जो गाडी आहे की नाही, इथं उभा केले बघा गाडी, त्याला 2 महिन्याला, 3 महिन्याला, 2 महिन्याला, 3 महिन्याला सर्व्हिसिंग सेंटरला पाठवून द्यावं लागते. त्या सर्व्हिसिंग सेंटरमध्ये गेल्यानंतर त्या गाडीला 30,000, 40,000, 50,000 रुपये त्याला खर्च करावं लागतं. माय ऐकू लागले का? वर्षातून त्याला 4 वेळ 5 वेळ सर्व्हिसिंग होते. सर्व्हिसिंग केलं गाडी नीट जाते, नाहीतर ते गाडी साथ देत नाही, कुठं अडकून बसते काही सांगता येत नाही. तसा जन्माला आलेले हे जीव महिन्यातून किंवा वर्षातून 4 वेळ 5 वेळ तुम्हाला म्हणत नाही, वर्षातून 10 दिवस गुरुमाऊली सोबत हे सर्व्हिसिंग सेंटरमध्ये टाकायचं. इथं काय होते, फालतू असलेले नट बोल्ट जे बी काय आहे फेकून टाकते ती. थोडं चालत असलं तरी सुद्धा ते काढून टाकून, महाराज जी ये नया लाना पड़ता है, नया बिठाना पड़ता है, देखो जी कैसा तो चलता है, कैसा तो चलता बोले तो दूसरों को लेके जाता है. तसं आम्ही सुद्धा काय करतो, प्रवचनाच्या माध्यमातून तुमच्या जवळ अडकून बसलेले नट बोल्ट काय काय गडबड झालेले काढून उकडून फेकून टाकतो, तिथं नवीन फिट करतो. परंतु नाही आप बदलू नका हो, हे बदलू नका मला तर हे गाडी शेवटपर्यंत गाडी जात नाही, अवघड होते. लक्षात द्यावं मी काय बोलतो तुम्हाला. गडबड गडबड कुठं कुठं होते, डोळ्यांना गडबड होते, हाताना गडबड होते, पायांना गडबड होते, तोंडाना सुद्धा गडबड होते जास्त. लक्षात घ्या, हातापेक्षा डोळ्यापेक्षा पायापेक्षा मोठा गडबड गोंधळ करणारा म्हणजे लक्षात आलं का? ऐसा वाणी बोलिये मनवा शीतल होये, औरन को शीतल करे आपो आपन होये. म्हणून मी माझ्या हातामध्ये लाकूड बी घेतला नाही, कधी तुम्हाला वाकडा बोलले बी नाही, तरी सुद्धा गाडी व्यवस्थित चालते की नाही, चालते की नाही सांगा? चालू लागले. आणि बोलता बोलता ओळखून घेतलं तर ऑटोमॅटिक तिथला वस्तू ऑटोमॅटिक चेंज होते. मग चेंज होत नसलं तर दोष माझा राहावा किंवा दोष तुमचाच राहावा. गाडी चांगलं रिपेरी होत नसलं तर दोष कोणाचे आहे? महाराजाचा सर्व्हिसिंग सेंटरमध्ये, TAMLOORच्या महाराजांचा सर्व्हिसिंग सेंटरमध्ये गाडी टाकलो होतो महाराज 10 दिवस, जसं आहे तसंच गाडी महाराज धोका दिले म्हणून आमचा बदनामी होते. लक्षात हा? आमचा बदनामी होऊ नये म्हटलं तर हे गाडी नीट जाव. लक्षात आलं का?
हे बर्दापूर नगर आहे, लक्षात आलं का? भरून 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 तुम्हाला देऊ लागलेत. त्यासाठी आता उरलेले 3-4 दिवस छान रिपेरी करून घ्या. दर दिवस अनेक प्रकारचे विचार तुम्हाला या ठिकाणी मी सांगू लागलो. काय काय जोडी असे आहे, मला खरोळामध्ये सापडले. नवरा स्वतः बी झोपत नाही, बायकोला बी झोपू देत नाही. असे काही भूप आहेत, माल घेऊन फुल. आता बेचारी काय करावं, महाराजासोबत तर थोडं समाधान मिळते म्हणून आमच्या सोबत मागे लागली आणि ते शेपूट बी मागे लागले. काय सांगावं आता, निवांत एकटीच आला तर बरं होत होतं, परंतु काहीतरी नवऱ्याला काहीतरी सुधारा करावं म्हणून ते निघाली पापा. तर इथं आला तरी सुद्धा तसंच म्हटलं तर हे गाडी पाठवावं कुठं मला सांगा. हा? काही व्यसन बी असेल, तुम्हाला वाटत असेल फक्त बोलणं, फक्त बघणं, फक्त करणं, हे बी नाही. काय काय लोकांना फुस फुस वडायचं सवय आहे, हा? काही लोकांना तंबाखू खायचं सवय आहे, काही लोकांना गुटखा खायचं सवय आहे. अजून काय काय गोष्टी तुमच्या मनामध्ये दडून बसला असेल. विषयी मन गुंतले बाष्कळ सदा तळमळ करीत असे. म्हणून या ठिकाणी लक्षात घ्या, हे भरदापूर नगरात भरून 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 घ्यायचं आहे. भरून घ्यायचं तर आहे, अजून भरून आपण भार फेकायचा बी आहे. बिलकुल कंडिशन म्हणजे कंडिशन, लक्षात आलं का? आता चौधरी साहेब बोलत होते, त्या लेकराला कोणत्या तरी शाळामध्ये, सैनिक शाळामध्ये गाठले म्हणे. सैनिक शाळेमध्ये मनासारखा वागतो म्हटलं तर जमना, तिथं मोठं मोठं हिप्पी कटिंग सोडतो मला तरी जमना, थोडासा केस बारीक करून त्याला सोडावं लागतं, त्या प्रकारे त्याला ड्रेस टाकावं लागते, तेवढंच त्याला खावावं लागते, एवढंच त्याला झोपावं लागते, त्या वेळेला त्याला उठावं लागतं. ते कंडिशन. तसं आमच्या बी दिंडीमध्ये आजपासून आम्ही कंडिशन टाकू का? कंडिशन हा, आजपासून तंबाखू बिलकुल खायचं नाही.
महिला मंडळ वाढले टाळी, पुरुष मंडळी नाहीच. लक्षात आलं का? म्हणून जे बी काही लिस्ट बोलत बसलं तर सगळं वेस्ट होऊन जाईल. जे जी काही अवगुणाचा तुमच्या जवळ लिस्ट आहे. काल एक माणूस एक लिस्ट आणून दिला होता, काय काय सकाळी सकाळी तत्तापूरमध्ये. त्यांनी लिस्ट कशाची दिले होते माहितीये का? आप्पा पूजाला बसले तेव्हा मी लिंगाष्टक म्हणतो, शिवाष्टक म्हणतो आणि 12 ज्योतिर्लिंगाचा अष्टक म्हणतो, शिवतांडव म्हणतो, असं म्हणून एक मोठं लिस्ट दिला होता. आणि त्याच्या अतिरिक्त जमिनीवर बसताना कोणता मंत्र म्हणावा आणि उठताना कोणता मंत्र म्हणावा म्हणून ते बी मला विचारत होतं. तशा प्रकारे पूजाचा लिस्ट ज्या प्रकारे मला त्यांनी दिलं, तुमचा अवगुणाचा लिस्ट तुम्हालाच माहिती राहते, सगळं काढून फेकून टाकायचं. आता घरी गेल्यावर तुमचा बायको सोबत नसलं, तिथं गेल्यावर एवढा तुमचा सत्कार होईल, तुम्हाला ओवाळणी करून तुम्हाला फर्स्ट क्लास जेवू घालतील त्यांना. नंतर त्याचं मडा पडू दे, तसंच आहे तसंच आहे महाराज सोबत घेऊन, असं म्हणून शिवे द्यायचं वेळ येईल. त्याकरता आपल्या सत्कार या ठिकाणी होऊ लागलं. बघा कितीतरी सत्कार होऊ लागले. अशा प्रकारचे सत्कार कोणाला आवडत नाही मला सांगा? सगळ्यांना सत्कार आवडते, सत्कार आवडते. सत्कार्य केल्यानंतर सत्कार होतो, तोपर्यंत होत नाही. तुमच्या हातामध्ये बाटली घेऊन आला असला तर पाण्याचा नाही व बाटली घेऊन आला असला तर तुम्हाला सत्कार करत होते का? काल एक रात्री आला होता बघा, घडी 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 ते लेकराला घेऊन येऊ लागले. हा फुल्ल घेतला होता, घडी घडी ऐक तिकडं हकलून टाकलं तिकडे. तुम्हाला हकलले नाही कोणी, त्या पिदाडूला का हकललं? ते वाईट गोष्टी घेऊन येत असल्यामुळं हकलपट्टी, त्याचा सत्कार केले का तिथं? ये रे ये रे फुल्ल पिऊन आलास बरं झाला, एक शाल घालतो म्हणून कोणीतरी शाल घातले का त्याला? दुष्कार्य करणारा व्यक्तीचा कधी सत्कार होत नाही, लक्षात घ्या. सत्कार्य करणाऱ्या लोकांचाच त्या ठिकाणी सत्कार होतो, दुसऱ्याचा होत नाही. किती मान मर्यादा आहे तुमचं, सत्कार्यामध्ये तुम्ही सोबत आहात, किती मान देऊ लागले, किती मर्यादा मिळू लागलं. पावला पावलाला बिस्किट आहे, पावला पावलाला पोहा आहे, पावला पावलाला चहा आहे, पावला पावलाला जेवण आहे.
तुम्ही एकटा जावा बघू तो कोण करते तुमचा सत्कार, मी बघतो. हा, एकटाच निघा आता वापिस जावा. या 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 जेवायला या म्हणतात का तुम्हाला? नाही. तुम्हाला का या म्हणून का म्हणू लागलं? सोबत गुरुमाऊली आहे, सत्कार्य सोबत निघालेले आहे, म्हणून कुठंही गेल्या इथं नाही हो, तुम्ही काशीपर्यंत माझ्या सोबत जा, तुम्हाला भरपूर तुम्हाला जेवायला मिळेल, काही कमी पडणार नाही. परंतु सत्कार्याचा साथ आपण असायला पाहिजे. त्याप्रमाणे आपले दामा परिवार धर्मापुरी यांनी पूर्वी सत्कार्य करत होते, त्या ठिकाणी अहमदपूरच्या अप्पांच्या दिंडीच्या सेवेमध्ये तत्पर होते, परंतु धर्म कार्य त्यांच्या भक्कम असल्या कारणानं त्यांनी शोधत आमच्यापर्यंत आले नाही, आम्ही शोधत त्यांच्यापर्यंत गेलो, हे महत्वाचं आहे. तर विश्रांती घ्यायला किती सुंदर या ठिकाणी भव्य मंडप या ठिकाणी उभा केलेले आहे. तर भरपूर सांगायचं असून सुद्धा या ठिकाणी मी बोलू शकत नाही. आता गुळवे गुरुजी मला येऊन भेटून गेले, आप्पा मला ट्रेनिंग असल्यामुळं मला जावावंच लागतं. मी म्हटलं कार्यक्रम ही रद्द करू तू म्हणलो. नाही नाही तसं करू नका, तुम्ही कामच बरोबर होत नाही म्हणून म्हटलो गुरुजीला. तर फार श्रद्धावान भक्ती आहे, भक्ती असणारा व्यक्ती, त्याप्रमाणे एक प्रकारचे तळमळ. पूर्वी आपल्या चौधरीच्या मळामध्येच त्या ठिकाणी डॉक्टर साहेबांचा शेतीमध्ये आपलं पारायण होत होतं, तिथंच प्रसादाचा व्यवस्था होत होती. तदनंतर सर्व भाविक मिळून या शाळेच्या परिसरामध्ये काही दिवस प्रसादाचा व्यवस्था त्या ठिकाणी झाला होता. तदनंतर 2-3 वर्षापासून या भव्य वास्तूमध्ये आपला व्यवस्था होत आहे. फार आनंद वाट. मी सांगितलेले गोष्टी लक्षात ठेवा. कधी कधी विसरत असेल तर यूट्यूब चॅनल उघडा, बर्दापूर गावात काढा आणि बघत राहा. बीडीचा आठवण आला, बर्दापूरचा आठवण काढा, बीडी फेकून टाका. लक्षात आलं का? ऐकू येलं की नाही? बीडी वडणाऱ्याला म्हणलं तर कधी कधी जे गोष्टी आठवण येत नाही तसल्या गोष्टी लिहून ठेवायचं आणि खिशामध्ये ठेवायचं, अजून काढायचं, बघायचं, अरे रे आप्पा सांगितले बरोबर आहे बिलकुल. हे सिम्बॉल, एक चिठ्ठी, मोठं चिठ्ठी लिहून ठेवायचं, लिहून ठेवून त्याच्यामध्ये सोडायचं. मी संकल्प केलो, आप्पाचा समोर शपथ घेतलो, त्यासाठी बीडी पिणे म्हणजे गाढवाचा जा. गाढवाचं हे पिल्यासारखं मी बोलत नाही, लक्षात आलं? हे कसं करते हे शाळेमध्ये असताना गुरुजी गुरुजी असं म्हणून हात दाखवत होत्या. तसं आजपासून कोणीतरी तसं व्यसन करत असेल, बस एवढ्यावर तुम्ही लक्षात घ्या. आपल्या दिंडी सर्व्हिस सेंटरमध्ये का होईना परंतु सावधान बाळगावं लागते. परवा आम्हाला सुद्धा येऊ दिले नाही त्या याच्यामध्ये. कुठं गाठले होते आम्ही, गुलबर्गामध्ये आम्ही सर्व्हिसिंग सेंटरला टाकले गाडी. मी म्हटलं थोडं गाडी बघतो. नाही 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 नाही, गाडी आप नहीं देख सकते. जोपर्यंत गाडीचा काम होत नाही तोपर्यंत तुम्हाला गाडी पाहता येत नाही. आम्ही गाडी देऊ ना तुम्हाला. तसं या ठिकाणी 10 दिवस तुमचं परिवाराशी काही संबंध नाही, तुमचा व्यवहाराशी काही संबंध नाही, फक्त आमचा आणि तुमचा नाता तेवढाच, दुसरा कोणाचा बी नाही. अशा प्रकारच्या इच्छा बाळगून तुम्ही निघालात तर काहीतरी पदयात्रा केलेले फरक पडते, नाहीतर कितीही पदयात्रा केला तरी सुद्धा काही फरक पडणार नाही. एवढा अपेक्षा व्यक्त करतो. वेळाच्या अभावी आज कुठं अडसमध्ये आमचा मुक्काम आहे रात्रीचा, त्याकरता राडी राडी हा मग आठवण आहे तुम्हाला, राडीमध्ये आमचा मुक्काम आहे. कन्नडमध्ये राडी म्हणजे बेंदाडला राडी म्हणतात. तर असा राडीचा नाव खराब होऊ नये म्हणून मन्मथ माऊली पाऊस बंद करून टाकले. तिकडचा राडी इकडचा राडी सगळा परेशानी होऊन जाईल म्हणून ते माऊली आश्रय दिलेले आहे. फार आनंद वाटला. आणि आजच्या प्रसाद वाटप करणारे वन्नाळी, गुंडूर आणि TAMLOOR या भक्तांकडून प्रसादाचा व्यवस्था होईल. हाल मोठा असल्या कारणानं सगळे बसायचे की फक्त फक्त महिला मंडळ बसायचं. कालच बोललो, गव्हर्नमेंट महिला मंडळ, महाराज महिला मंडळ, कार्यकर्ता महिला मंडळ, सगळं सुविधा महिला मंडळालाच या ठिकाणी मिळू लागलं. त्याकरता तर फक्त महिला या ठिकाणी बसतील, पुरुष मंडळ नंतर या ठिकाणी प्रसादाचा व्यवस्था करून घ्यावे एवढा अपेक्षा व्यक्त करतो. एवढाच हित चिंतन करून दोन शब्द या ठिकाणी विश्राम करू. सांब जय नमः पार्वती हर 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 हर.
वेदांताचे सार मुख पेरिले बीजा, मुख पेरिले बीजा. आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा, आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा. समाधी महास्थळी सर्प व्याघ्रांची जाळी, समाधी महास्थळी सर्प व्याघ्रांची जाळी. समादृष्टीने न्याळी, समादृष्टीने न्याळी. आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा, आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा. शिवभक्ती लोप झाले विश्व शिवमय केले, शिवभक्ती लोप झाले विश्व शिवमय केले. ग्रंथ परमारस्य हो, ग्रंथ परमारस्य गुह्या प्रकट केले, गुह्या प्रकट केले. आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा, आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा. अभंगी निरूपण अनुभविले ज्ञान, अभंगी निरूपण अनुभविले ज्ञान. आनंद शिवदासा हो, आनंद शिवदासा सर्व शुभ कल्याण, सर्व शुभ कल्याण. आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा, आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा. वेदांताचे सार हो, वेदांताचे सार मुख पेरिले बीजा, मुख पेरिले बीजा. आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा, आरती शिवराजा मन्मथ स्वामी महाराजा. कर्पूर गौरम करुणावतारम संसार.